नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे आता बातमी आहे राजकीय पाहूया सविस्तर चार दिवसापूर्वी ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबन थोरात मेळाव्यानिमित्त नांदेडमध्ये आले होते त्यावेळी ठाकरे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रमोद खेडकर यांनी त्यांना पद वाटपावरून जा विचारत मारहाण केल्याचा दावा केला होता तर ठाकरे शिवसेनेचे नांदेड शहर प्रमुख गौरव कोटगिरी यांनी बवन थोरात पद वाटपासाठी पैसे घेतात असा आरोप केला होता त्यानंतर या दोघांचीही ठाकरे शिवसेनेतून हक्कालपट्टी करण्यात आली आहे आज ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे बबन बारशे व भुजंग पाटील यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यावर केलेले आरोप फेटाळले आहेत पाहूया काय म्हणाले ते आमच्या चार दिवसाखाली नांदेड महानगरपालिकेचा मेळावा शिवसेनेचा मेळावा झाला त्या मेळाव्यासाठी शिवसेना उपनेते मान्य बबनरावजी थोरात या आले असता रेस्ट या ठिकाणी त्या ठिकाणी आमच्या पक्षातील काही गद्दार त्या ठिकाणी आले जे की त्यांना जिल्हा प्रमुख पदाहून काढल्याच्या नंतर त्यांच्या बुडाला आग लागली ती आग त्यांना सहन होत नव्हती की आम्ही नवीन जे जिल्हा प्रमुख झालो ते आम्ही क्या हुआ, तेरा वादा असेल डॅक्टर मोर्चा असेल कालचा मेळावा असेल अशा अनेक वेगवेगळ्या उद्धव साहेबांचा वेगवेगळे वेग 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 प्रोग्राम घेतलो ते त्याच्या काळामध्ये करू शकले नाही निष्क्रिय राहिले त्यांना हे सण होत नव्हतं त्यामुळं त्या ठिकाणी येऊन आमचे महानगर प्रमुख मनोज यादव यांच्याशी हुजत घातली आणि ती हुजत त्यांच्याशी घातलेली असताना बाहेर येऊन पत्रकारांना म्हणतो की आम्ही थोरात साहेबांची हुजत घातली मारझोड केली असं चुकीचा विषय आहे असं कुठल्याही प्रकारची मारझोड बोलाबोली असं काही झालेलं नाही त्यांच्यावरती शिवसेना संपर्क पैसे घेतल्याचा आरोप देखील त्यांनी केला असा कुठलाही नाही आम्ही त्यामुळे सगळे तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख महानगर प्रमुख शहर प्रमुख या ठिकाणी बोलवलेले आहेत त्यांच्या या ठिकाणी समोर बोलत आहेत त्यामुळं कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार हे वगैरे होत नाही आणि बबन थोरात हे एकटेच पद डिक्लेअर करत नसतात त्यामध्ये अंबादास दानवे आहेत विनायक राऊत साहेब आहेत उद्धवजी आहेत असं जर पैसे घेऊन येत असले आज आज आमच्यासोबत हे सगळे पदाधिकारी राहिले नसते शिवसेना राहिली या या टायमाला काय पडझड आहे शिवसैनिक तरी सुद्धा सर्व शिवसैनिक आमच्या शिवसेनेच्या पाठीशी आहेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे स्वतंत्र लढणार महाविकास येणाऱ्या स्थानिक संस्था ज्या आहेत आम्ही महाविकास आघाडी लढणार पण त्यांनी आम्हाला कितपत घेतात आम्हाला किती जागा देतात आम्ही त्यांना त्याच्यावर अवलंबून आम्ही त्यांच्यासोबत आघाडी करणार तुम्ही पाहात आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची